बद्धकोष्ठता ही बऱ्याच कारणांमुळे उद्भवू शकते, पण जीवनशैलीत काही बदल करून यावर तोडगा काढला जाऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया त्या 5 जीवनशैली. या पदार्थांपासून दूर राहा. प्रोसेस फूड, लाल मांस किंवा अतिप्रक्रिया केलेले पदार्थ खाऊन आपल्याला बद्धकोष्ठता जास्त प्रमाणात होऊ शकते. त्याचबरोबर ग्लुटेनयुक्त पदार्थ खाल्ल्याने देखील आपल्याला बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. यासाठी या पदार्थापासून दूर राहणे खूप गरजेचे आहे. उच्च फायबरयुक्त पदार्थ खा. गाजर, बीटरूट आणि वेगवेगळ्या भाज्यांमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, त्यामुळे आपल्याला बद्धकोष्ठतेपासून आराम मिळू शकतो. त्याचबरोबर फळांमध्ये सफरचंद, पियर आणि पेरू हे खाल्ल्याने आपल्याला बद्धकोष्ठतेपासून आराम मिळते आणि यामुळे पचनास मदत होते. जास्त प्रमाणात पाणी प्या. हो, आतड्यांसाठी पाण्याचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे पाणी नेहमी जास्त प्रमाणात प्या. हे आपल्या पचनास मदत करते. नियमित व्यायाम करा. योगा करणे, सायकलिंग करणे, जॉगिंग करणे अशा प्रकारच्या गोष्टींमुळे आपल्या शरीरातील चयापचन वाढते आणि आपल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि यामुळे शरीराची हालचाल जास्त होते. त्यामुळे आतड्यांमध्ये शरीरातील मळ आतड्यांद्वारे चांगल्या प्रकारे बाहेर पडतो. या सर्वांबरोबरच जेवण करताना ते चांगल्या प्रकारे बनवणे, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे शिजवणे याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे कोणतेही आहार जास्त प्रमाणात शिजवून त्याचे सेवन केल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.